आमच्या प्रिय बंधू बहिणींना येशूच्या नावाने आमचा नमस्कार. सर्वेश्वरा संगे सकाळ हा कार्यक्रम तुम्हाला स्वागत करीत आहे. आपण सतत पाहत आहे कसं येशूने गाढवाला सोडवलं आणि कसं सरळ मार्गामध्ये नेलं. आज आम्हाला काय बांधून ठेवत आहे, दोन गोष्टी पाहूया. नीतिसूत्रे 5:22 मध्ये दुर्जनाला त्याची स्वतःचीच दुष्कर्मे पछाडतात, तो आपल्याच पापाच्या पाशात सापडतो, पापाच्या बंधनामध्ये सापडतो. येशूने म्हटलं योहान 8:32 मध्ये सत्याला ओळखून घ्या, सत्य तुम्हाला सुटकारा देईल. आणि 36 मध्ये येशूने म्हटलं पुत्र येशू ख्रिस्त तुम्हाला सोडवलं तर खरं खरं स्वतंत्र व्हाल. तर लोक त्याला म्हणू लागले, अहो आम्ही कुठल्या बंधनामध्ये आहे, आम्ही तर मोकळा आहे, आम्ही स्वतंत्र आहे. तेव्हा येशूने म्हटलं योहान 8:34 मध्ये पाप करणारा पापाचा दास आहे. तुम्ही जर पाप केलं तर पापामध्ये बंधलेलं आहे. आज कितीतरी पापामध्ये तुम्ही सुद्धा बांधलेले आहे. पापाच्या व्यसन, पापाचे विचार, पापाचा स्वभाव, पापाचे कृत्य तुम्हाला बांधून ठेवलेले आहेत का? पण येशू म्हणतो सोडून आणा, कारण पापावर विजय मिळवलेला एकच प्रभू येशू ख्रिस्त आहे. येशूने म्हटलं योहान 8:46 मध्ये, जॉन 8:46 मध्ये माझ्यामध्ये पाप आहे. तुम्ही म्हणू शकता का येशूला न्याय केलं? त्या पिलातुस नावाचा तो गव्हर्नर म्हणतो मी येशूला 3 वेळा मी चौकशी केली, मी त्याची न्याय केली, पण येशू मध्ये कुठलाही चुकी सापडला नाही, त्याच्यामुळे काही चुकी नाही, चाय नाहीये. कारण बायबल म्हणते पहिले पेत्रांची 2 अध्याय 22 वचनामध्ये त्यांनी पाप केलं नव्हतं. येशूने काय पाप केलं, त्याच्याकडे काय पाप नाहीये, पण तुमच्या पापामधून तुम्हाला सोडण्यासाठी येशू तुमच्या आमची पाप आपल्या अंगावर घेऊन वधस्तंभावर गेला आणि आमच्या पापाला तिथं मिटून टाकलेलं आहे. म्हणून तुम्हाला म्हणतो या तुम्ही तुम्हाला सोडवतो आज पापाच्या बंधनातून आणि सर्व बिमारीच्या बंधनातून येशू तुम्हाला सोडवेल. चला प्रार्थना करूया. पवित्र देव बापा, धन्यवाद प्रभू, जसं शिंगरूला तो सोडवला आणि त्याला आजादी दिली, स्वतंत्रता दिली, तसं आज वचन ऐकणाऱ्या प्रत्येकांना या पापाच्या बंधनातून आणि या पापाच्या व्यसनाच्या बंधनातून सोडू प्रभू राजा, आणि तुझ्याबरोबर जोडून घे. म्हणजे यापुढे ते पाप करायचं नाही, एक पवित्र जीवन करायचंय आणि देवाच्या प्रिय जीवन ते राहायचं प्रभू राजा, आणि त्यांच्या सर्व आवड पूर्ण कर. येशूच्या नावाने मागे तुम्ही नाईक प्रभू राजा, आमेन आमेन. God bless you. उद्या सकाळी पुन्हा पाहूया. आमेन.